नमस्कार. स्पॅनिशमध्ये बोलायचंय, पण ओळख कशी करून द्यायची हा प्रश्न पडतो ना? तर आज आपण नेमकं हेच शिकणार आहोत. म्हणजे नाव कसं विचारायचं आणि आपलं नाव कसं सांगायचं, एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. असं होतं नाही का की आपल्याला स्पॅनिशमध्ये बोलायचंय, पण सुरुवात कुठून करायची हेच सुचत नाही. पण काळजीचं काही कारण नाही. आज आपण बरोबर हीच अडचण दूर करणार आहोत आणि बघूया की स्पॅनिशमध्ये अगदी आत्मविश्वासाने ओळख कशी करून द्यायची. तर मग जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया. कुठल्याही संभाषणाची पहिली पायरी काय असते? बरोबर, प्रश्न विचारणं. तर पाहूया स्पॅनिशमध्ये कोणाचं नाव कसं विचारायचं. स्पॅनिशमधला तो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कोमो ते यामास? माझ्यासोबत म्हणून बघा, कोमो ते यामास. कोमो ते यामास याचा अगदी सोपा सरळ अर्थ आहे, तुझं नाव काय आहे? हे वाक्य आहे ना, अगदी पाठ करून ठेवा, कारण स्पॅनिश बोलणाऱ्या कुणाशीही संवाद साधायचा असेल तर हे हमखास लागणारच. चला पुन्हा एकदा म्हणून बघूया, कोमो ते यामास. ओके, तर प्रश्न कसा विचारायचा हे तर आता आपल्याला माहीत झालंय. पण समजा कुणी आपल्याला हा प्रश्न विचारला तर मग उत्तर काय द्यायचं? चला आता ते बघूया. आणि उत्तर देणं तर प्रश्नापेक्षाही सोपं आहे खरंच. फक्त मे यामो असं म्हणायचं आणि त्याच्या पुढे आपलं नाव लावायचं. मे यामो म्हणजे माझं नाव आहे, बस इतकंच. उदाहरणार्थ मे यामो अँडरसन म्हणजे माझं नाव अँडरसन आहे. आहे की नाही सोपं? चला आता सगळ्यांनी स्वतःच्या नावासोबत म्हणून बघायचं, मे यामो आणि मग तुमचे नाव. वा, आता आपल्याकडे प्रश्न पण आहे आणि उत्तर पण आहे. मग आता या दोघांना एकत्र जोडून एक छोटासा पण छान संवाद कसा तयार करायचा ते पाहूया. चला एक छोटंसं संभाषण बघूया. समजा एक व्यक्ती म्हणतेय, ओला मे यामो अँडरसन, म्हणजे हाय, माझं नाव अँडरसन आहे. आणि मग तीच व्यक्ती विचारतीये, कोमो ते यामास? त्यावर दुसरी व्यक्ती काय उत्तर देईल? मे यामो जोवाना. झालं. बघा किती सोप्या पद्धतीने ओळख झाली. ठीक आहे, बेसिक तर झालं, पण आता या संभाषणाला अजून नॅचरल म्हणजे अगदी सहज कसं बनवायचं यासाठी काही खास टिप्स बघूया. यामुळे काही छोट्या छोट्या चुका टाळता येतील. आता एक मस्त शॉर्टकट सांगतो. जर समोरच्या व्यक्तीने आधीच आपलं नाव सांगितलं असेल तर परत पूर्ण प्रश्न कोमो ते यामास विचारायची काहीच गरज नाही. त्याऐवजी आपण फक्त इतू असं विचारू शकतो. याचा अर्थ होतो आणि तू. बघा किती सोपं आणि जलद झालं संभाषण.
आता हा एक खूप खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, नीट लक्ष द्या. कोमो ते यामास म्हणजे नाव काय आहे. पण जर आपल्याला नावाचं स्पेलिंग विचारायचं असेल तर त्यासाठी प्रश्न वेगळा आहे. तो आहे कोमो से एस्क्रिबे, म्हणजे ते कसं लिहितात. या दोन प्रश्नांमधला फरक लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे, नाहीतर गोंधळ होऊ शकतो. चला तर मग आज आपण जे शिकलो ते एका नजरेत बघूया. नाव विचारायचं असेल तर कोमो ते यामास, उत्तर द्यायचं असेल तर मे यामो आणि समोरच्याला परत विचारायचं असेल तर इतू. बस, हे तीन सोपे वाक्प्रचार लक्षात ठेवा आणि तुमची स्पॅनिशमधली पहिली ओळख एकदम मस्त होईल. बघा, स्पॅनिश बोलण्याच्या दिशेने आपण आज एक पहिलं पण खूप महत्त्वाचं पाऊल टाकलंय. आता विचार करा, या ओळखीनंतर पुढचा प्रश्न कोणता असेल? हाच विचार आपल्याला पुढे शिकत राहण्यासाठी नक्कीच मदत करेल. तर मग शिकत रहा.